नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजची गोष्ट आहे मधमाशी आणि कबुतराची. बरं का. एकदा एक मधमाशी ना पाण्यात पडली. ती बाहेर येण्यासाठी खूप धडपड करत होती. तिचे पंख ओले झाले, त्यामुळे तिला उडताच येत नव्हतं. हे सगळं काही एक कबूतर झाडावर बसून बघत होता. हे बघून त्याने काय केलं माहितीये? झाडाचं एक पान तोडलं आणि ते तो मधमाशी जवळ घेऊन गेला. पानावर मधमाशीला घेऊन त्याने किनाऱ्यावर सोडलं. थोड्या वेळाने मधमाशी उडून गेली. काही दिवसांनी काय झालं माहितीये? कबूतर त्याच झाडावर ना झोपलेलं होतं. त्यावेळी तिथे एक मुलगा आला आणि तो नेम धरून त्याला दगड मारण्याच्या तयारीत होता. हे सगळं त्या मधमाशीने बघितलं आणि तो दगड मारणार इतक्यात मधमाशी त्या मुलाच्या हाताला चावली. मुलगा जोर जोराने रडू लागला. हा सगळा गोंधळ ऐकून कबुतराला जाग आली आणि त्यानंतर ते उडून गेलं. यातून आपण काय शिकायचं? एकमेका सहाय्य करू. सहाय्य म्हणजे मदत. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. म्हणजेच आपल्या मित्रमैत्रिणींची, आपल्या ओळखीच्या लोकांची आपण कायम मदत करायला हवी. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.